कॉर्पोरेट युग अतिशय वेगवान असून या ठिकाणी तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर वेगानं विस्तारित होतंय. यातच डिजिटल सेवा सुविधांचा वापर करणाऱ्या बँकांकडे ग्राहकांचा कल मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याने हे आव्हान स्वीकारण्यासाठी, आधुनिक युगाच्या बँकिंगकडे यशस्वीपणे वाटचाल करण्यासाठी नवीन काय करता येईल, यासाठी अभ्यासपूर्ण मार्गदर्शन सर्वांना मिळावं म्हणून नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड, नाशिक यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषद 2024चं आयोजन करण्यात आलं. नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहात मोठ्या उत्साहात या बँक परिषदेला सुरुवात करण्यात आली. केंद्रीय सहकार राज्यमंत्री BL Verma यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र नागरी सहकारी बँक फेडरेशन लिमिटेड, मुंबईचे अजय ब्रह्मेचा, स्वागत अध्यक्षपदी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, खासदार हेमंत गोडसे, निमंत्रक म्हणून विश्वास ठाकूर यांची निवड करण्यात आली. दरम्यान यावेळी महाराष्ट्राचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पालकमंत्री दादा भुसे, सहकार आयुक्त अनिल कवडे, बांधकाम व्यावसायिक दीपक चंदे, हेमंत धात्रक, नानासाहेब सोनवणे, शरद कोशिरे आदी उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कारही करण्यात आला. तसेच मान्यवरांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
या चळवळीला, कोऑपरेटिव्हची जी चळवळ आहे, तिला एक भारताला, आपल्या देशाला एक योग्य दिशा देण्याचं काम या ठिकाणी होईल असा आपल्याला या ठिकाणी विश्वास आहे. आपल्या सर्वांच्याच उपस्थितीने या ठिकाणी निश्चित आपलं सहकार क्षेत्राचं जाळंमुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपण जर या परिषदेच्या माध्यमातून ज्या काही येणाऱ्या कोऑपरेटिव्ह, आपल्या अर्बन कोऑपरेटिव्हमध्ये ज्या काही अडीअडचणी येतात, त्याचे जर अडथळे जर दूर केले तर निश्चितच आपल्या देशाचे पंतप्रधान जे काही 5 ट्रिलियन डॉलरचं जे काही आपण सर्वच जण या ठिकाणी स्वप्न बघतो, तर निश्चित एक मोठी भूमिका आपल्या सहकार क्षेत्राची त्या ठिकाणी राहणार आहे.
सहकार क्षेत्राच्या चळवळीमध्ये महाराष्ट्र नेहमीच त्या ठिकाणी अग्रसर राहिलेला आहे आणि आज बँकिंग क्षेत्रामध्ये ज्या ई टेक्नॉलॉजीचा वापर करत कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सुविधा ग्राहकांना देण्याच्यासाठी मग ATM असेल, टेली बँकिंग असेल, इंटरनेट बँकिंग असेल, कोर बँकिंग असेल, मोबाईल बँकिंग असेल, या सुविधा सहकारी बँकेच्याही माध्यमातून देण्यामध्ये सहकारी बँक्स त्या ठिकाणी अग्रेसर आहेत.
आणि म्हणून याचा निश्चितपणे वेळेची बचत आणि थेट लाभार्थ्याला त्याच्यापर्यंत लाभ पोचवण्याच्यासाठी याचा निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होत आहे.
दरम्यान केंद्र व राज्य सरकारतर्फे सहकारी बँकांना सर्व प्रकारची मदत करण्यात येईल असं आश्वासन उपस्थित दोनही सहकार मंत्र्यांनी दिलंय. तसेच परिषदेचे स्वागताध्यक्ष डॉक्टर भारती पवार व निमंत्रक विश्वास ठाकूर यांनी देखील आपली प्रतिक्रिया यावेळी विशद केली.
वेगवेगळ्या क्षेत्रात जर सामाजिक आणि आर्थिक प्रगतीशिवाय देश प्रगती करू शकत नाही असा विचार करतो, तर नवीन उद्योगही आज भारतामध्ये येऊ पाहत आहेत आणि त्यासाठी बँकांची विशेष आणि विशेष भूमिका राहिलेली आहे. आणि त्या दृष्टीने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी वारंवार उल्लेख केला आहे की या संकट काळात असेल, करोनासारख्या संकटात असेल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये आज जे काही सक्सेस दिसत आहे, जे काही सरकारच्या आमच्या योजना दिसत आहेत, जो काही डेटा येतोय, मग जनधन असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी असेल, मला वाटतं त्याच्यात बँकांचा खूप मोठा वाटा आहे.
अधिक थे. नेटवर्क पर लागू किए गए नए नियमों का पालन करने के लिए अधिकांश बैंकों ने अपने लाभ के एक बड़े हिस्से को आरक्षित खातों के रूप में वर्गीकृत किया है. वित्त वर्ष 22-23 में बैंकों द्वारा बेहतर तरीके से पूरे मेरिट पर लोन्स दिए जाने के कारण 31 मार्च 2023 तक बैंकों का ग्रॉस एनपीए 1.50 से घटकर 8.8 हो गया है. बैंकों का नेट एनपीए पिछले साल की तुलना में 0.8 कम हुआ है और 31 मार्च 2023 के अंत में बैंकों का नेट एनपीए 2.10% है. ग्रॉस एनपीए में गिरावट के कारण बैंकों का प्रोविजन कवरेज रेशियो यानी पीसीआर 4.4 से बढ़कर 75.70 हुआ है. मुझे लगता है मंत्री मोदी जी कि इसके बारे में जो भी कुछ हमारी मांगे हैं, उसके बारे में आप कुछ करेंगे, ये मुझे आशा है.
या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांचा शुभ संदेश उपस्थितांना ऐकवण्यात आला. राज्य शासनाच्या सहकार विभागाकडे नागरी सहकारी बँकांसाठी स्वतंत्र कायदा व काही मूलभूत दुरुस्त्या करण्यासाठी पुढाकार, महाराष्ट्र शासनाच्या वित्त, विधी, महसूल, गृह विभागाकडे प्रलंबित मागण्या पूर्णत्वास नेण्यासंदर्भात पाठपुरावा करण्यात येईल असं देखील यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आलंय. बँकिंग क्षेत्रातील विविध अनुभवी वक्त्यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केल्यानं या सहकार परिषदेमध्ये वेगळाच उत्साह संचारल्याचं बघायला मिळालं. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.